केंद्र सरकारने आपल्या अर्थसंकल्पात देशभरातील 5 एकरपर्यंत शेती असणाऱ्या शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये म्हणजे महिन्याकाठी 500 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली आहे. लोकसभा निवडणुका तोंडासमोर ठेवून घेतलेल्या या निर्णयाने देशातील 12 कोटी शेतकरी कुटुंबांना याचा लाभ होईल. सरकारने घेतलेल्या या निर्णयावर अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथील शेतकऱ्यांना काय वाटते हे जाणून घेतलंय थेट कडाक्याच्या थंडीत शेकोटीवर गप्पा मारणाऱ्या शेतकऱ्यांकडून आमचा प्रतिनिधी स्वप्नील उमप याने.
चर्चा करणार आहोत ती राष्ट्रसंतांची जी कर्मभूमी आहे मोझरी या गावामध्ये, कारण राष्ट्रसंतांनी जी ग्रामगीता आहे ती शेतकऱ्याला अर्पण केलेली आहे. पण आज जो सरकारने निर्णय घेतला या निर्णयावर शेतकरी समाधानी आहेत का? ते
हे सारे आश्वासनं आहे निवडणुकीच्या याच्यातून हे काहीतरी बोलून राहिले. एकदा असे बोलले पण सगळे खोटे नाटे बोलले सगळे.
पियुष गोयल यांनी या देशाचा अर्थसंकल्प संसदेमध्ये सादर केलेला आहे आणि याच्यामध्ये 6,000 रुपयाची घोषणा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी एक अनुदान म्हणून देण्यात येणार आहे. परंतु खऱ्या अर्थानं सांगायचं झाल्यास ही घोषणा पूर्णपणे फसवणूक त्या ठिकाणी शेतकऱ्यांची केलेली आहे.
अजिबात नाही आहे, काहीच नाही आहे, नुसत्या खोट्या गोष्टी आहे. निवडणूक आली का यांना फक्त गोष्टी सुचतात, बाकीचं काहीच नाही. कामाची एकही गोष्ट करत नाही, गरिबाला काहीच देऊ शकत नाही. ते फक्त ते जे करतात ते पैशावाल्यासाठीच करतात, गरिबासाठी काहीच करू शकत नाही.
सरकार म्हणते तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी आहे, कारण आतापर्यंत कोणतंही सरकार आलं तो एकही सरकारनं आतापर्यंत 500 काय 2 रुपये सुद्धा दिले नाही. मोदी सरकारनं 500 रुपये तरी दिले, तर बाकी सरकारनं काँग्रेस सरकारनं तेच केलं. कारण कोणतंही सरकार आलं तरी त्याच होणार आहे, शेवटी कास्तकारात शेवटी घाटात होणार आहे. त्याच्यामुळं हे सरकार आहे काही ना काही शेतकऱ्याच्या हिताचं सरकार असं मला वाटते.
आज समाधानी आहेत किंवा नाही हा फक्त आजच्या दिवसापुरता मर्यादित विषय वाटत आहे मला, कारण जोपर्यंत ते आपल्या खात्यावर पैसे येत नाही आणि ते आपल्या म्हणजे शेतकऱ्यांना ते प्राप्त होत नाही तोपर्यंत समाधानी या विषय म्हणता येणार नाही, कारण आजपर्यंत खूप असे आश्वासन दिले आहे.
हे 6,000 म्हणजे काहीच नाही आहे. त्याच्यापेक्षा हा तुकडा फेकल्यापेक्षा जर मालाला भाव दिला तर आम्ही समाधानकारक आहे. हा तुकडा फेकणं म्हणजे आमची भीक मागणं आहे. त्याच्यापेक्षा जर कर्जही माफ केलं.
मात्र आता शेतकरी आपल्या मतांच्या जोग्याच्या माध्यमातून सरकारला कुठली जागा दाखवतील हे आगामी काळामध्ये पाहावं लागेल. कॅमेरा पर्सन विजय क्षीरसागरसह मी स्वप्नील उमप, तिवसा, अमरावती.